करून आलेले पोहणी म्हणायचं.
पोहणी. आणि सध्या आपल्या इथे रानात गुणवत सदावर्तेचे आगमन झाले आहे. बघूया त्यांचं म्हणणं काय आहे, बघूया.
तुम्हाला काय येते?
इथे अमित पवार आले, त्यांचं म्हणणं काय आहे बघूया आपण.
यायला लागतंय, यायला लागतंय.
प्रमोशनची घ्या त्यांच्या.
नमस्कार मित्रांनो, तर आपलं पुन्हा एकदा रॉयल मोहिते चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर खूप दिवसातून आपण व्हिडिओ टाकले नव्हते व आज टाकण्याचा क्षण आलेला आहे. आजचा व्हिडिओ वेगळा असणार आहे आणि काय असणार आहे ते दहा पंधरा मिनिटात तुम्हाला समजेलच. तर आपण आपल्या रानात आलेलो आहे व आपण तिथं गेल्यावर काय सरप्राईज आपल्यासाठी रानामध्ये आहे ते दाखवणार आहे. तर चला जाऊया डायरेक्ट रानात. तर मित्रांनो, आपण आता रानात पोचलेलो आहे आणि आपण वनभोजनाचे एक खास नियोजन आज केलेलं आहे. आणि आपल्या वनभोजनाला हॉटेल क्षणभर विश्रांतीचे सर्वेसर्वा रोहित मोहिते यांचे आगमन झालेले आहे मागाशी, तरी त्यांचं स्वागत आहे.
शंभू महादेव कल्याण करो डाम डाम डाम.
पंकज पंकज जाधव रेपको कंपनीचे मालक
अरे
यांचे सहर्ष स्वागत आहे.
आणि चक्क आपले महा महालक्ष्मी ज्वेलर्सचे पप्पू शेठ.
व महालक्ष्मी ज्वेलर्स महाड पप्पू शेठ यांचे पण सहर्ष स्वागत आहे. व यांच्या धर्मपत्नी पप्पू शेठ यांच्या यांचंही स्वागत आहे.
अरे नाव सांग.
नाव आठवणार रे.
मी मी हा.
अन्न व सुरक्षा अधिकारी, अन्न अन्न अरे अन्न कुठं आहे?
अन्न वस्त्र निवाराचे अध्यक्ष.
अन्न व सुरक्षा यांची पण इथे पार्टी आहे, यांचीच पार्टी आहे.
अन्न शिजत ठेवले. हा,
तर यांच्या पार्टीला आपण आलेलो आहे, तर यांचंही स्वागत नाही करत पण स्वागत आहे.
घड्याळ कुणाचं घेतलं?
तर पप्पू शेठ चव बघत आहेत, चांगले.
चांगले.
तर मेन मे
पण तुम्ही शाकाहारी माणूस होता, हे नॉनव्हेजचे काय विषय चुकी केली तुम्ही.
तर मेन आचारी, आपल्या या पार्टीचे मेन आचारी इथे दिसत आहेत. नमस्कार करा इथं. हा, व बघा
मम्मीला दाखवा की.
इथे आपले आचार्यांचे असिस्टंट इथे बसलेले आहेत मस्त पैकी.
आचार्यांचे खालचे आचार्य.
तर आपण आता तिथून पुढे आलेलो आहे. आपण आता आंब्याची बाग बघायला जाऊया. आपण आपलं रान आप तुम्हाला दाखवूया मस्तपैकी. चला. तर आपले शेत बघण्यासाठी वहिनी साहेब आलेले आहेत.
कुठं आहे शेत दाखवा. विहीर कुठं आहे?
शेत हो.
विहीर आहे ते. चल लावा. विहीर बघायची. चला की. तुम्ही विहीर बघायची. विहीर बघ नव्हती का मागच्या? मला वेगळंच वाटतंय मागच्या. मी तिकडं आलो. आपण इकडनं आलेलो का?
खाली बघितलं तर बावड्या खाली उतरलेला आहे पाण्यात. ये गे गावाकडच्या शुद्ध पाण्याच्या विहिरीमध्ये खतरनाक कसे चाललाय.
आधी आमचे एक मेंबर यायला लागले खाली. कसं चालू आहे? आमची नॉर्मल फोटो व्हिडिओ काढतो.
तर आकादाजीने चिक्कू काढून आणलेला आहे दोन.
काढून नाही, पडलेले होते. काढायला अजून भरपूर आहेत झाडावरती, मोठे आहेत आणि एवढे एवढे
पिकाची कधी न शिकणाऱ्याला का खाली सोडावं.
चार पाच दिवसांनी पिकतील.
चढताना व्हिडिओ कर. अरे काय आहे? काय होती तू? जंप जंप काय विहीर मग हो येत तिकडे जाऊन.
पाणी भरपूर आहे.
लाला काका करणार मजा.
असं कोण देतंय का ना?
लाला काका तोंड पडेल पुरगी.
इकडे इकडे इकडे.
ए बास की ग. ए अरे ग असू दे का, काय काय आनंद आहे त्याच्यात, ते गटार पायाचं.
दे ग, असू दे, आनंद लुटू दे, आनंद लुटू दे. थांबे त्याला आनंद लुटू लुटू दे.
हे गटारच आहे रानाचे पाणी.
ए गट्टर नाही गे, आता इथे कुठं पाणी आहे चांगलं आहे.
अरे इकडं बघ, इकडं.
तिथं काय एवढी घाण नाही, मस्त वाटते तर.
लय करत्या कमी नाही, उचल पंकज दाजी तिला.
तर आपल्या शेतात इंजिनियर साहेब आलेले आहेत, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया बागेची. इंजिनियर साहेब, माहिती सांगा थोडी बागेची.
बागेची माहिती म्हटलं तर तसं आपल्या बागेत आत्ता आंबा, नारळ, चिक्कू आणि हे पण एक मेकॅनिकल इंजिनियर मेकॅनिकल इंजिनियर आहेत.
फणस, डाळिंब, सफरचंद.
मेकॅनिकल इंजिनियर आहेत ते आता पाहणी करायला चाललेत बागेची. लिंबू आहे आणि बऱ्यापैकी वेगवेगळ्या आंब्याच्या प्रजाती आहेत. आणि मामांची बाग आहे, मामांची शेती आहे. आणि हे कृषी विद्यापीठातून राहुरीच्या रोप आणलेले आहेत. आणि I T engineer आले. I T engineer.
आणि सध्याच आम्ही विहिरीतनं पोहून आलोय.
हां
यांना म्हणत होतो पोहायला चला, पण हे काय आले नव्हते. यांचं पोट वाढलं होतं, ते पोट कमी करायचं होतं.
हां क्षणभर विश्रांतीचे सर्वे सर्वा रोहित मोहिते आहेत आणि सध्या आता ते पोहणी करून आलेले आहेत.
पोहणी
पोहणी म्हणायला पोहणी.
आणि सध्या आपल्या इथे रानात गुणवत सदावर्तेचे आगमन झाले आहे. बघाय त्यांचे म्हणणे काय आहे सध्या. काय काय म्हणणं आहे, कुठे गेला होता तुम्ही?
एवढं मोठं ज्ञान देऊन एवढी मोठी पोच मला नाही परवडणार.
मग कोण आहे तुम्ही सध्या, कोण आहे तुम्ही?
स्वतःचा शेतकरी या नात्याने आलेलो आहे मामाच्या फार्म मध्ये.
शेतकरी हे काय शेतकरीचे वेशभूषा बघा शेतकरी सध्या.
मामाच्या फार्म मध्ये आलेलो, मामाच्या फार्म हाऊसला आलेलो आहे. या फार्म हाऊस दाखवतो.
घड्या पाहिजे का?
फार्म हाऊस मध्ये चड्डी दाखवून लायकी दाखवली बघा माणसाने.
घड्या लागणार आहे. हो, तुम्ही चांगले तुम्हाला. उई.
घरातल्या महिला मंडळ गपचूप गप्पा मारत आहेत. क्षणभर क्षण क्षणभर
गपची गप्पा मारायच्या.
गप्पा.
ये उठा के खेला है पर बॉल वही पे. घरातला सगळ्यात लहान मेंबर आमच्या.
टुरुडू.
जय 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 जय.
टंग डंग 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 डंग
दोघं बी आडवं होत नाही पाठीवर.
डंग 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 डंग.
त्याला होय पंकज भैया, पंकज भैया.
आणि गोलमरचा सदावर्ते आजचा लिहिणारा मानाचा तुरा.
एखाद्या लोक आम्ही आलो तरी तो कोण नाही.
हम्म.
ए, ही गाडी काढा,
ए पप्पू दाजी, गाडी कशाला लावलं इकडे?
ही गाडी काढा आणि ती उचलून काढा.
गाडी सर
अं, राखायचं. ए, ए, तिकडली जागा मोकळी, इथे चूल करायला पाहिजे होती, मग त्या जागा सगळ्या गावल्या असत्या.
ही नेटवर बंद आहे की
मग काय बरं, चला बांधूया वर, थांबा, दोऱ्या घेऊन बांधूया, थांबा.
तर आपण आलेला आहे रानामध्ये, आपले नमो अधिकारी झाले त्याच्याबद्दल पार्टी ठेवलेला आहे. तर बघूया कोण कोण आपल्या पार्टीमध्ये सामील झाले आणि काय काय प्रतिक्रिया आहे. पहिल्यांदा इथं आलेला आहे
अधिकारी अधिकाऱ्यांचे वडील पहिला प्रतिक्रिया देऊ.
अधिकाऱ्यांचे वडील. काय म्हणणं आहे तुमचं?
मला आता भुका लागली तर लवकर जेवण पाहिजे.
बर,
बापूंचं जंगी नियोजन आहे, त्यामुळे आज काय हरकत नाही, काय खायला नाही.
हरकत नाही. आता साळशिंगच्या आत्यालाच आपल्या त्यांचं म्हणणं काय आहे बघूया.
शुद्ध मराठीत शुद्ध.
ही पार्टी म्हणजे कुटुंबाची एक आनंद उत्सव म्हणून केलेली पार्टी आहे आणि माझी भाची अधिकारी झाली, त्याचा भरपूर आनंद आहे सगळ्यांना. त्याच्याबद्दल ही तिनं ठेवलेलं नियोजन आहे.
आणि तुम्ही त्याचं गिफ्ट काय आणलेलं आहे भाचीसाठी?
आम्ही तिच्यासाठी बुकी आणले, बुकी आणलाय, पेढे आणले.
ते कुठे आहेत पेढे?
आता ते घरी झालं सगळं.
बर, आता आईचं म्हणणं काय आहे बघूया.
बोल आई, बोल बोल. आयो, मला मिस्त्री डबे देणार सांगी.
घराण्याचं नाव उज्ज्वल केलं एवढं तर म्हणते.
ए, जी, जी, जी.
हा.
माझी नऊ नातवंड एका जागेला झाले, ती एकच एक राहिले, त्याचा मला आनंद आहे.
एक राहिले, एक राहिले.
हा, बघूया आता. हा, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आता एक नमो परीक्षा पास झाल्या, दुसरी परीक्षा झाल्या, इथं दुसऱ्यांदा एकदा यायचं आहे.
हा.
एकदा यायचं आहे, रविवार सोडून यायचं आहे असं आमचं म्हणणं आहे.
नॉनव्हेज खायची नंबर आलेला आहे, त्यामुळे दुसरी पार्टी नॉनव्हेजची रविवार सोडून होईल आजची जाहीर करण्यात येत या.
अं, काकींचं म्हणणं काय आहे बघूया.
काकी नको असं, अधिकाऱ्याच्या मम्मी म्हणते.
अधिकाऱ्यांच्या मम्मींचं काय म्हणणं आहे बघूया आपण आता.
चालतंय, आता एकदा पार्टी झालेली आहे, नंतर आणि पार्टी घेऊया.
बर, आता इथे दोन सेप आहेत आपल्या इथे, त्यांनी हे नियोजन केलेलं आहे इथे. बघूया त्यांचं म्हणणं काय आहे.
काय नाही, जेवूया आता झालं.
तुमचं म्हणणं काय आहे? Same to you.
Next time नेक्स्ट टाइम फक्त दुःख एकाच गोष्टीचं आहे की व्हेजिटेरियन आहे.
हे बिर्याणी बनवलंय. हा,
नेक्स्ट टाइम
त्यांनी एक शांती केलेलं आहे, त्यामुळे त्यासनी आता व्हेज खायला लागतंय. तर बघा, सुंदर अशी बिर्याणी बनले आणि हे बघा, बिर्याणीला साईडला बसलेलं आहे. हा. बर, आता आत्तींचं म्हणणं काय आहे बघूया आपण.
सांगून झालेलं आहे, दुसऱ्यांदा क्लास होऊन अधिकारी होऊन रविवार सोडून पार्टी देण्यात देण्यात यावी एवढंच आमचं म्हणणं आहे.
आपण आता पप्पांचं म्हणणं काय आहे बघूया.
नम्रताला पहिल्यांदा शुभेच्छा आणि असंच पुढं चालत जावं आणि आम्हाला वरचीवर पार्टी मिळत जावं हीच इच्छा.
बरोबर.
मामांचं काय म्हणणं आहे बघूया.
नम्रताला पहिल्यांदा शुभेच्छा. अशी दुसऱ्यांदा पार्टी लवकर घ्या, रविवार सोडून घ्या.
आता हैदराबाद वरून शुभेच्छा देण्यासाठी इथे अमित पवार आले, त्यांचं म्हणणं काय आहे बघूया आपण.
याला लागतंय.
कुठे यायला लागतंय?
पार्टीला आणि
आणि बासली सध्या भुका लागले, त्यामुळे त्यासनी आता सध्या थोड्या वेळाने बघूया. आता आपल्या इथं पार्टीला पप्पू सेट आले आहेत, पण दुःख असं आहे की त्यासनी नॉनव्हेज खायचं नाही, त्यांचं म्हणणं.
ब्रेक टाकली, सगळे रोल ब्रेक करून टाकली ती.
बर, आता ओंकार मोहिते यांचं म्हणणं काय आहे बघूया.
आम्हाला एवढंच म्हणणं आहे, अधिकारी झाल्यानंतर आमची पण कामे ऐकावी
आणि पगारातले पाच टक्के त्यासनी मिळावे असे त्यांचे एक म्हणणं आहे. आणि पुण्यावरून खास फक्त पार्टीचे शाकाहारी जेवण खाण्यासाठी इथं आलेले आहेत. काय म्हणणं आहे तुमचं?
क्लास बी पोस्ट मिळाल्याबद्दल नमूचं परत एकदा अभिनंदन. जेव्हा पोस्ट पुण्यात होते तेव्हा आम्ही अभिनंदन केलेलं आहे.
आणि पेढे कुठे आहेत तुमचे?
त्याच वेळी त्याला जेवण पण दिलेलं आहे. आणि पुढच्या वेळी क्लास ए ची पोस्ट भेटल्यानंतर तिच्याकडून नाही, आम्ही नियोजन करू तिच्यासाठी.
आता आता एकमेव व्यक्ती राहिलेले आहेत. रोहित भाऊ, सांगा तुमचे बावड्या.
आता क्षणभर विश्रांतीसाठी आपण हे गावरान नियोजन बघत होतो. आता गावरान नियोजन एक नंबर झालंय. दोन सेप आपल्याला भेटलेले आहेत, त्यामुळे आपल्याला काय आता अडचण नाही. अधिकाऱ्यासोबत आपल्याला दोन सेप भेटलेले आहेत, त्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही आता आपल्याला. दोन दोन कॅप्टन आहेत आपल्याकडे. एक हैदराबादवरून कॅप्टन आलेला आहे, एक पुण्यावरून आलेले आहेत.
आता दीदी राहिली.
मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे मस्तपैकी व सगळे सुस्तावलेले झोपलेले आहेत मस्तपैकी खाऊन. तर आपले engineer, civil engineer M Tech वाले आभार व्यक्त करणार आहेत. तर आभार व्यक्त करा, आभार व्यक्त करा.
काढायला लागलोय मी.
आभार.
मनपूर्वक आभार. नियोजन नियोजन चांगलं झालेलं होतं, नियोजनबद्ध कारभार झालेला आहे आणि अशाच पार्टीची अपेक्षा आम्ही अजून पुढे ठेवतो.
असंच पार्टी देत राहा.
असेच नमो नमो नाही, सगळ्यांनीच सगळ्यांनीच असं एकत्र यावं आणि असंच जागा फक्त वेगवेगळ्या राहतील, फार्म हाऊस बदलत राहतील आणि परत अजून पण मोठमोठ्या पार्ट्या आपण शेतात करू. धन्यवाद, आभारी.
पुढचे
पुढच्या वेळी झालं की बाबा ते कट कर पुढचं.
स्टे ट्यून. लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, तू लाईव्ह लाईव्ह स्ट्रीम आलायस का काय?
लाईक
नाही ना,
लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ते नाही बोलायचं.
किती मिनिटाचं?